चाकू हल्ल्यामुळं चर्चेत असलेला अभिनेता saif ali khan हॉस्पिटलमधून घरी येतोय तोवरच त्याच्याबद्दल अजून एक धक्कादायक बातमी आलेली आहे. नवाबांचा वंशज असलेल्या सैफ अली खानच्या तब्बल 15,000 कोटी रुपयांच्या संपत्तीवर टाच येऊ शकते. 15,000 कोटी, आता याच्यातले शून्य मोजायला सुद्धा आपल्यासारख्या लोकांना बराचसा वेळ लागेल, पण इतक्या मोठ्या संपत्ती संदर्भातला एक निकाल मध्य प्रदेश हायकोर्टानं दिलेला आहे आणि त्याच्यानंतर ही शक्यता निर्माण झालेली आहे. ज्या वेगानं गेल्या महिन्याभरामध्ये सैफ अली खान संदर्भात घडामोडी घडतायत, एकतर मध्य प्रदेश सरकारचा हा निकाल जो आलेला होता 13 डिसेंबरला, त्याच्यानंतर राज कपूर यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं कपूर कुटुंबियांचं संपूर्ण परिवारासह मोदींना भेटणं, त्याच्यानंतर त्याच्यावरती झालेला चाकू हल्ला, त्याच्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं कनेक्शन निघणं, याच्या आधी सैफ अली खानची एक वेगळी बॅकग्राऊंड, त्याला पद्मश्री पुरस्कार मिळाला तो काँग्रेसच्या काळामध्ये, जाहीरपणे त्यानं काही महिन्यांपूर्वी राहुल गांधींची स्तुतीसुद्धा केलेली होती. त्याच्या मुलांची नावं तैमूर आणि जहांगीर, त्यामुळं भाजपचे भक्त त्याला सातत्यानं ट्रोल करत असतातच. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही बातमी येणं, 15,000 कोटी रुपयांची त्याची संपत्ती सरकार जमा होऊ शकते, काय नेमकं त्याच्या पाठीमागं दडलेलं आहे, हा कुठला कायदा आहे की जो अशा पद्धतीनं थेट इतकी मोठी संपत्ती ताब्यात घेऊ शकतो? हा कायदा आहे एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट 1968. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे 65ला युद्ध झालं, त्याच्या आधी 1962ला भारत आणि चीनमध्ये युद्ध झालं, त्याच्यानंतर 1968ला हा कायदा लागू करण्यात आलेला होता आणि त्याच्यानुसार या दोन राष्ट्रांमधले, म्हणजे जे आधी भारताचे नागरिक होते पण जे नंतर या दोन राष्ट्रांमध्ये स्थायिक झाले, तिथलं नागरिकत्व त्यांनी पत्करलं, त्या लोकांच्या संपत्ती या कायद्यानुसार सरकार ताब्यात घेऊ शकतं आणि त्याला एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट असं म्हटलं जातं. आता या एनिमी प्रॉपर्टी ॲक्टचा आणि सैफ अली खानचा नेमका काय संबंध आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की सैफ अली खान हा भोपाळच्या नवाबांचा वंशज आहे. हमीदुल्ला खान हे भोपाळचे शेवटचे नवाब होते आणि त्यांना 3 मुली होत्या. त्यापैकी जी मोठी होती तिचं नाव अबिदा सुलतान, ज्या पाकिस्तानला स्थायिक झाल्या आणि पाकिस्तानचं नागरिकत्व त्यांनी पत्करलं. या अबिदा सुलतान यांच्यामुळंच सध्या सैफ अली खानच्या कुटुंबांची ही संपत्ती जी आहे ती धोक्यात आलेली आहे. अबिदाची जी धाकटी बहीण होती, ज्यांचं नाव साजिदा सुलतान, त्यांचा सैफ अली खान हा नातू आहे आणि साजिदा सुलतान यानंतर भारतामध्येच राहिल्या. त्या हमीदुल्ला खान जे शेवटचे नवाब होते त्यांच्या दुसऱ्या कन्या आणि ज्यावेळी अबिदा पाकिस्तानमध्ये गेल्या त्याच्यानंतर या एनिमी प्रॉपर्टी ॲक्टनुसार हा सगळा वाद जो आहे तो सुरू झालेला होता. नवाब पतौडी जे भारतीय टीमचे कर्णधार पण होते, ते सैफ अली खानचे वडील, शर्मिला टागोर त्याच्या आई, आणि या सगळ्या कुटुंबामध्ये या कायद्याचं सावट जे आहे ते कायम होतं. त्याच्यामध्येच 2017च्या दरम्यान मोदी सरकारनं या एनिमी प्रॉपर्टी ॲक्टमध्ये एक बदल केला आणि 2016ला मध्य प्रदेश हायकोर्टानं जो स्टे दिलेला होता, नवाब पतौडी आणि सैफ अली खानच्या कुटुंबाची ही जी संपत्ती आहे ती ताब्यात घेण्यासंदर्भातल्या याचिकेला स्टे दिलेला होता, तो 13 डिसेंबर 2024ला म्हणजे मागच्या महिन्यामध्ये भोपाळ हायकोर्टाच्या न्यायमूर्तींनी, ज्यांचं नाव आहे विवेक अग्रवाल, एकाच न्यायमूर्तीचं पीठ होतं ते, त्यांनी हा स्टे जो आहे तो उठवलेला आहे 2015चा. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो मोदी सरकारचा 2017चा नवा कायदा आहे, लक्षात घ्या 1968ला हा एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट आला, पण त्याच्यामध्ये 2017ला काही बदल सुधारणा मोदी सरकारनं केलेल्या होत्या आणि त्याच बदलाच्या अंतर्गत सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबियांचा हा दावा या भोपाळ हायकोर्टानं चुकीचा ठरवलेला आहे. त्याच्या संदर्भात दोनही पार्टीजना आपापलं मत मांडण्यासाठी किंवा आपापली बाजू मांडण्यासाठी 30 दिवसांचा वेळ दिलेला आहे. त्याच्यामध्ये सैफ अली खानच्या कुटुंबानं नेमकं काय दावे केलेले आहेत आपल्याला माहिती नाही आहे. पुढे अजून त्यांच्याकडे काही कायदेशीर बचाव जो आहे तो नक्कीच शिल्लक आहे. हा हायकोर्टाचा निकाल आहे, अजून बऱ्याच गोष्टी होत राहतील किंवा लगेचच सरकार या सगळ्या प्रॉपर्टीज ताब्यात घेईल असं पण नाही आहे, त्याच्यामध्ये काही इतर तोडगे पण निघू शकतात. पण या एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट अंतर्गत सैफ अली खानची ही संपत्ती धोक्यात आलेली आहे हे मात्र नक्की आहे. आता भोपाळमध्ये जर तुमच्यापैकी काही लोक गेले असतील तर भोपाळ हे तलावांचं शहर आहे आणि त्याच तलावाच्या आजूबाजूला हे पॅलेस किंवा नवाबांची सगळी प्रॉपर्टी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. काय काय आहे या प्रॉपर्टीमध्ये तर नूर उस सभा पॅलेस, त्याच्यानंतर हबीबी बंगलो, त्याच्यानंतर अहमदाबाद पॅलेस, दारुस अस्लाम, कोहफीज प्रॉपर्टी आणि फ्लॅग स्टाफ हाऊस, ज्या ठिकाणी सैफ अली खानसुद्धा स्वतः राहिलेला आहे. यातल्या काही प्रॉपर्टीवरती हॉटेल चालू आहे, काही प्रॉपर्टीज लीजनं दिलेल्या आहेत, जिथं बॉलिवूडच्या काही चित्रपटांचं शूटिंगसुद्धा केलं जात असतं. आणि या सगळ्या प्रॉपर्टी संदर्भातला हा वाद जो आहे तो आलेला आहे. आणि 2017मध्ये ज्या कायद्यामध्ये मोदी सरकारनं बदल केले ते बदल असे होते की एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट अंतर्गत ज्या लोकांनी एनिमी राष्ट्रांचं नागरिकत्व पत्करलेलं आहे त्यांच्या संपत्ती धोक्यात येतातच, पण सोबत त्यांचे जे नंतरचे वारसदार आहेत त्यांना सुद्धा या प्रॉपर्टीवरती दावा करता येणार नाही. हा बदल मोदी सरकारनं 2017मध्ये केलेला होता. सोबतच 2017मध्ये त्यांनी हे सांगितलं की काही गोष्टी 1968च्या रेट्रोस्पेक्टिव्हसुद्धा लागू होतील, संपत्तीचे जे कायदे आहेत, वाद जे आहेत ते. आणि अजून एक महत्त्वाचा बदल मोदी सरकारनं केला तो म्हणजे या दाव्यासंदर्भात कुठल्याही सिव्हिल कोर्टामध्ये दाद मागता येणार नाही. म्हणजे संपत्ती वारसा हक्काचे जे वाद न्यायालयामध्ये चालत राहतात इतर, ते या एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट अंतर्गत मागता येणार नाहीत. एकदा का सरकारनं ठरवलं की ही एनिमी प्रॉपर्टी आहे, म्हणजे ज्या लोकांनी पाकिस्तान आणि चीनचं नागरिकत्व स्वीकारलेलं आहे 1950मध्ये, त्यांची प्रॉपर्टी जी आहे ते सरकार ताब्यात घेऊ शकतं. आता मागच्या महिन्यामध्येच अचानकपणे कपूर सगळं कुटुंब मोदींच्या भेटीला पोहोचलेलं होतं. त्याच्या आधी saif ali khan सार्वजनिकरित्या तरी थेट मोदींच्या समर्थनार्थ कुठली गोष्ट बोललेला नव्हता. उलट त्यानं राहुल गांधींचंच कौतुक केलेलं होतं. त्याला पद्मश्री पुरस्कार मिळाला तो देखील काँग्रेसच्या काळामध्ये. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती अचानकपणे जेव्हा हे सगळं कुटुंब मोदींच्या भेटीला पोहोचलं तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. सैफ अली खाननं सुद्धा तेव्हा जाहीरपणे मोदींचं कौतुक केलेलं होतं.
प्रेजेंस लगता है कि हम एक लीडर से बात कर रहे हैं, अपने नेशन के हेड से बात कर रहे हैं, तो एक बहुत वार्म फीलिंग भी लगता है. एक बहुत अच्छी बात की कि राज साहब, राज कपूर साहब का सॉफ्ट पावर जो इंटरनेशनली है, जो इतना प्राइड है लोगों को ईस्टर्न यूरोप में, रशिया में और सेंट्रल यूरोप में बहुत लोग जानते हैं. तो वो कह रहे थे कि हमें एक डॉक्यूमेंट्री या एक फिल्म बनानी चाहिए और किसी ना किसी तरह इस मेमोरी को जारी रखनी चाहिए और डेवलप करनी चाहिए एक फिल्म.
तर एकीकडे घरामध्ये झालेला चाकू हल्ला, त्याच्यामध्ये अजूनही बांगलादेशी घुसखोराचं कनेक्शन नेमकं कसं आहे तो एक मुद्दा आहेच, आणि पाठोपाठ आता हे संपत्तीचे वाद आणि त्याच्या अनुषंगानं एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट हा देखील चर्चेत आलेला आहे. काय नेमकं होतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण हा तो कायदा आहे 1968चा एनिमी प्रॉपर्टी ॲक्ट, ज्या अंतर्गत या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या सुरू आहेत. आता मध्य प्रदेश हायकोर्टाचा हा जो निकाल आहे तो आला खरं तर 13 डिसेंबरलाच, पण आज त्याची अचानक इतकी चर्चा का होतीये हे पण महत्त्वाचं आहे. तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे म्हटलंय की अशा पद्धतीचा निर्णय आल्याचं मी ऐकतो आहे, पण अजून मला त्याची कॉपी मिळालेली नाहीये. ज्यावेळी कॉपी मिळेल त्याच्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल.
अभी मेरे संज्ञान में ऐसा बताया गया है कि हाई कोर्ट ने कोई ऑर्डर पास किया है. अभी मुझे मिला नहीं है, मैं उसको देख लूंगा और जो भी माननीय न्यायालय के निर्देश होंगे उनका पालन करेंगे.
बघूयात पुढं नेमकं काय होतंय. पण saif ali khan संदर्भातल्या या दोन बातम्या पाठोपाठ येत आहेत. या अनुषंगानं त्याच्यामध्ये जे दडलेलं राजकारण आहे ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.